तर नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर माझ्या अजून एका स्वामींच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुमचा आजचा दिवस खूप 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 आनंदात जावो आणि सगळ्यांच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आपल्या स्वामी सेवेमध्ये ना अनेक मंत्र आहे स्वामी समर्थांचे. तारक मंत्र, गायत्री मंत्र, अनेक अनेक मंत्र आहेत. तर तारक मंत्र हा आपल्याला तारक मंत्राला तारक मंत्राचा आपल्या स्वामी सेवेमध्ये खूप प्रभावी सेवा असे मानले जाते. कारण तारक मंत्राने खूप म्हणजे खूप लवकर फरक पडतो. आजारी असेल, बाळाला दृष्ट लागली असेल किंवा घरातलं काही संकट असेल तर अशा वेळी आपण तारक मंत्राचं पाणी करून त्या व्यक्तीला द्यावं, जेणेकरून ती व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीला थोडाफार फरक पडेल. तर असं काही नसतं की फक्त घरात उपाय केल्यावरच फरक पडतो, असं काही नसतं. पण जो काही त्रास असतो तो कमी होण्यास स्वामी आपलं मदत करत असतात. दवाखान्यात तर जावंच लागणार, पण जो काही त्रास असतो तो कमी करण्यास मदत करतात आपले स्वामी. तर तारक मंत्राचं असं आहे. आणि गायत्री मंत्राचं तुम्हाला मी सांगते, गायत्री मंत्र हा रोज का म्हणावा? तर ना गायत्री मंत्राचा संबंध ना थेट सूर्याशी आहे आणि सूर्याच्या बुद्धीशी आहे. म्हणून गायत्री मंत्र उष्ण मंत्र आहे. गायत्री मंत्राचा नियमित जपाने छोटा मेंदू ते कमरेपर्यंत असणारे ना आपले चोवीस मुख्य मणके कंपन आहेत ना, चोवीस मुख्य मणके कंपन पावतात. त्यांना स्पंदनातून विशिष्ट ऊर्जा प्राप्त होऊन चेतना मिळून अधिक कार्यक्षम बनून बुद्धीला धार येते, म्हणजे आपली बुद्धी चांगली कार्यक्षम बनते. या जपाच्या स्पंदनातून विशिष्ट हार्मोन्स शीघ्र कार्यान्वित होतात आणि साधकाची प्रज्ञा स्थिर होती. या मंत्राचे उत्तम उदाहरण म्हणजे आपले स्वामी विवेकानंद, हे सगळ्याला माहीतच असतील. तर हेच आपले स्वामी विवेकानंद ह्या मंत्र ना रोज चाळीस मिनिट म्हणायचे. तर मैत्रिणींनो, गायत्री मंत्रात का म्हणावा हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ समजलाच असेल. तर गायत्री मंत्राचा थेट संबंध हा सूर्याशी असतो, त्यामुळे ना हा मंत्र मंत्र ना उष्ण मंत्र म्हणून पण मानला जातो. आणि आपले स्वामी विवेकानंद हा मंत्र रोज चाळीस मिनिटं म्हणायचे. तुम्ही पण खरंच म्हणून बघा, हा मंत्राचा खूप प्रभावी उपाय आहे. आपल्या मेंदूला कार्यक्षम बनवण्यासाठी हा मंत्र खरंच खूप उपयोगी पडणारा मंत्र आहे. तर मैत्रिणींनो, आपली बुद्धी प्र प्रवाहित नसेल, आपल्याला पटकन समोरचा व्यक्ती बोलल्यानंतर आपल्याला उत्तर त्याचं पटकन देता येत नसेल, तर अशा व्यक्तींसाठी ज्यांचं म्हणजे विचार करून करून डोकं कोणाकोणाचं हॅक झालेलं असतं. तर हा मंत्र म्हणल्यानंतर ना आपली विचारबुद्धी प्रवाहित होण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, रोज चाळीस मिनटं नाही झालं तरी किमान दहा मिनटं तरी हा मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा, तर तुम्हाला नक्की फरक पडणार. तर मैत्रिणींनो, ही मी माहिती, मला जे काय माहिती आहे मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते. मी काय अशी जास्त स्वामी भक्त आहे पण मला त्यातली जास्त एवढी माहिती नाही. जे काय मला माहिती आहे ना, जे काय मला अनुभव आहे ना, मी तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. काय चुकलं असेल तरी पण मला कमेंटमध्ये सांगा, माफ करा. पण व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्यासाठी मी तुमचे खरंच खूप खूप आभार मानते. तर मैत्रिणी, तुम्ही पण स्वामी सेवा करायला लागा आणि स्वामींची प्रचिती बघा, तुम्हाला पण जाणवेलच. तर चला, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला, श्री स्वामी समर्थ.